Hello friends, Laxmi blouse डिझाईन्समध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिना कॅनव्हासची ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर मी पहिले ब्लाऊज अस्तर कट करून घेतले, गळा पण कट करून घेतला आहे, गळ्याला आकार देऊन. तर उंची आहे चौदा इंच, रुंदी आहे दहा इंच. अस्तर आणि ब्लाऊज पीस मी जॉईन करून घेते. आपल्याला गळ्याला जॉईन करून घ्यायचा आहे. आहे तसा गळा कट केलेला मी जॉईन करून घ्यायचा आहे. पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि आपल्याला गळा उलटा करून घ्यायचा आहे, जसा आपण गोल चौकोनी गळा करतो तसाच कट देऊन घ्यायचा आहे. गळा मी उलटा करून घेतला आहे. गळ्याला पुन्हा वरच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. आपण लेस लावून गळा करणार आहोत हा रेडी. पूर्ण गळा हे करून घ्यायचा आहे, टीप मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. आता आपल्याला मागच्या साईडला चार चार इंचाचे टक्स मारून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने चार चार इंचाचे टक्स मारून घ्यायचे आहे. टक्स मारून घेतले मी. आता आपल्याला दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे. मागच्या साईडला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. वरून दाब टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा गळ्याला एक टीप मारून घ्यायची आहे. आपण इथे हातशिलाई पण करू शकतो किंवा नाही केली तरी चालते. आता आपल्याला गळ्याला लेस लावायची आहे. वरच्या गळ्याला दीड इंचाची पट्टी घेतली आहे मी, ती फोल्ड करून घ्यायची आहे. जसं आपण गळ्याला गोट मारतो तशी पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. कट देऊन घ्यायची आहे.
पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे, वरून टीप मारायची आहे तिला. आता आपल्याला गळ्याला लेस लावायची आहे. माझ्याकडे ही बारीक लेस आहे. पूर्ण गळ्याला आपण लेस लावून घेऊ. हा बोटनेकचा ब्लाऊज आहे. माझ्याकडून कटिंगचा व्हिडिओ शूट झाला नाही म्हणून मी डायरेक्ट गळा दाखवत आहे. गळ्याला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे लेसला. डबल टिप मारल्यामुळे लेस खूप छान बसते. वरती पण गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तिथे पण डबल टिप मारून घ्यायची आहे लेसला. खूप छान असा गळा तयार होतो आपला बिना कॅनव्हासचा. बोटनेकचा ब्लाऊज आहे हा. गळ्याला आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे. दोन तीन टाके टाकून बटन पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.